भारतीय जनता पार्टीने सरकारी जनकल्याणकारी योजनांची माहिती गावाखेड्यापर्यंत पोहोचण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन केले आहे. या यात्रेचा उद्देश केवळ सरकारी योजनांची माहिती देणे नव्हे, तर लाभार्थींना त्या योजनांचा कसा लाभ घ्यावा याबद्दल मार्गदर्शन करणे आहे. नाशिक जिल्ह्यातील बागलाण विधानसभा मतदारसंघातील ताहराबाद आणि जायखेडा येथे नुकतीच या यात्रेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते, जिथे स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. या यात्रेत भारतीय जनता पार्टीने केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना दिली. यासाठी विशेष एलईडी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली होती. या एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून योजनांची माहिती देण्यात आली. या एलईडी स्क्रीनवरून दाखवण्यात आलेल्या योजनांमध्ये लाडकी बहीण योजना प्रमुख होती. ही योजना महिलांसाठी विशेषतः राबविण्यात आलेली असून ती मुलींच्या सक्षमीकरणासाठी आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. तसेच या यात्रेत जलयुक्त शिवार योजना, शेतकऱ्यांसाठीची सौर ऊर्जा योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि पालखी मार्गाचे काम यांसारख्या महत्त्वपूर्ण योजनांविषयी सखोल माहिती देण्यात आली. या सर्व योजनांमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील जनतेला आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय लाभ मिळण्याची शक्यता आहे. या यात्रेत केवळ योजनांची माहितीच दिली गेली नाही, तर ज्या नागरिकांना अद्यापही या योजनांचा लाभ मिळालेला नाही त्यांचे रजिस्ट्रेशन देखील करण्यात आले. या सन्मान सोहळ्यात रजिस्ट्रेशनसाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावरून हे स्पष्ट होते की महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्सुकता आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबविण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनामुळे महिलांना विशेषतः शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक मदतीच्या माध्यमातून प्रोत्साहन दिले जात आहे. याशिवाय यात्रेत नागरिकांसाठी विविध प्रकारचे मनोरंजनाचे खेळ देखील होते. खेळांचे स्टॉल्स, जादूचे शो आणि इतर मनोरंजनाच्या माध्यमांचा ग्रामस्थांनी पुरेपूर आनंद लुटला. बागलाण विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी या यात्रेत शासकीय योजनांची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवली. स्थानिक रहिवाशांना या योजनांचा कसा लाभ घ्यावा याबद्दल सविस्तर आमदार बोरसे यांनी मार्गदर्शन केले. यांच्या नेतृत्वात या यात्रेने यशस्वीपणे पूर्णत्वास नेले आणि स्थानिक जनतेने मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेतला. या संपूर्ण यात्रेमुळे ग्रामस्थांना एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती मिळाली, ज्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले. या यात्रेतून मिळालेल्या माहितीमुळे अनेक नागरिकांनी त्वरित योजनांचा लाभ घेण्यासाठी रजिस्ट्रेशन केले आणि त्यांच्या आर्थिक, सामाजिक परिस्थितीत बदल घडवण्याच्या दिशेने पाऊल उचलले.